आज आपण आपली उमेदवारी दाखल करीत आहे. आपली उमेदवारी दाखल करीत असताना नेमका आपला उद्देश आणि आपले ध्येय धोरणं काय राहणार?
गेल्या 8-9 वर्षामध्ये गेल्या 8-9 वर्षामध्ये तिथले जे नगरसेवक आहेत ते तिथे आले नाही व तिथे ढुकूनही सुद्धा बघितलं नाही आणि तिथल्या लोकांना म्हणायचे की आम्ही तुमचे नगरसेवक नाही, कोणाचेही काम झाले नाही व जनता पूर्ण वाऱ्यावरती सोडून दिले त्यांनी लोकांना.
इकडे समोर कॅमेराकडे.
तर जनतेने मला सांगितलं की बुवा तुम्ही यापुढे विजूभाऊंनी गेल्या 10 वर्ष विजूभाऊ नगरसेवक होते, नगराध्यक्ष राहिले, तर त्यांच्या कालखंडामध्ये जे कामं झाले, जे कामं त्यांनी रोवले तिथे तेच वारसा घेऊन मी पुढे चालत आहेत. सगळ्यांच्या वार्डाच्या लोकांनी मला प्रतिसाद दिला आणि त्यांच्या म्हणण्यावरून मी फॉर्म भरीत आहे. अपक्ष मी उमेदवारी दाखल करत आहे. लढण्याची कसं आहे, आमचे जे सगळे लोक आहेत त्यांचं म्हणणं पडलं की आपण जातीवाद कुठल्याही प्रकाराचा करत नाही, सगळ्या धर्मांना आपण सोबत घेऊन चालतो. त्याच्यामुळे सगळ्यांचं एक ठिकाणी बसून आम्ही निर्णय घेतला. सगळ्यांनी मला सांगितलं की तुम्ही अपक्ष या उमेदवारी भरली. आव्हान कोणालाच नाही, माझं आव्हान फक्त माझ्या लोकांसाठी की विकास करायचा आहे. मला कोणावरती टीका टिप्पणी नाही करायची, मला फक्त विकास करायचा आहे. जे पप्पांनी कामं केलेले, जनता दरबार झाला, बाकी काही समस्या झाल्या, त्याच मला पुढे घेऊन चालायचं आहे. माझ्या लोकांसाठी मला काम करायचं आहे.